घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये वाईटातून एक प्रकारे चांगली गोष्ट घडते, तशा प्रकारची गोष्ट घडताना आपल्याला दिसणार आहे. इकडे सुमित्राने आता इकडे सारंगने तिला भेटण्याची बंदी केलेली असते आणि त्यासाठी ती आता ओवीला फोन करून गुपचूप तिच्या शाळेत भेटण्याचं ठरवते. पण हे ऐश्वर्याने ऐकल्यावरती ऐश्वर्या विचार करते, काहीही करून या म्हातारीला मी किडनॅप करते आणि सगळा आळ ऋषिकेशवरती आणते. ऐश्वर्याला माहीत नसतं या वेळेला सगळे वासे तिच्या विरुद्ध फिरणार असतात आणि सुमित्रा कायमचं घर सोडून आता ऋषिकेशकडे जाणार असते आणि ऐश्वर्याला आणि सारंगला प्रॉपर्टीतून बेदखल करणार असते. हा सगळा एका प्रसंगामुळे घडलेला प्रसंग हळूहळू उलगडत जाणार असतो. इकडे ऐश्वर्याने हे ऐकल्यावरती ती ताबडतोब आता सयाजीरावांच्या एका माणसाला पकडते आणि त्याला ती ऋषिकेशला फोन करायला सांगते. ऋषिकेशला फोन करून तो माणूस सांगायला लागतो, काय हो, तुम्ही तर मोठे जगासमोर रणदिव्यांच्यामध्ये भांडण आहे, रणदिवे असे वेगळे वागतात, रणदिवे तसे हे करतात, पण तुमची मुलगी तुमच्या आईसोबत चांगली खेळती आहे की? ऋषिकेश म्हणतो, काय बोलताय, मी माझ्या मुलीला ताकीद दिली, ती कुठेही कोणाही सोबत जाणार नाही. यावरती तो माणूस म्हणतो, तुमची ताकीद ही ना वेशीवर टांगून तुमची मुलगी गेली सुद्धा, जा बघा, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही बघून या. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश थोडासा गडबडतो आणि ऋषिकेश ताबडतोब शाळेच्या दिशेने जातो. तोपर्यंत इकडे सुमित्रा भेटायला ओवीला आलेली असते. ती ओवीसोबत ज्या वेळेला भेटत असते, ओवी आणि ती लपाछपी खेळते. पण या वेळेला ऋषिकेश तिकडे येतो आणि सुमित्रा हे सगळं पाहते. ऋषिकेश धावत पळत त्याच दिशेने जायला लागतो. सुमित्रा पाहते आणि ती ओवीला सांगते, ओवी तू एक काम कर, तू इकडे लपून राहा, म्हणजे ना तुझ्या वडिलांना म्हणजे ऋषिकेशला मी दिसणार नाही आणि मी इकडे लपून राहते. असं म्हणत आता मात्र ऋषिकेश यायच्या वेळेला सुमित्रा लपून बसते. सुमित्रा लपून बस आणि ऋषिकेश ओवीला म्हणतो, काय करतेस तू? ओवी सांगते, काही नाही बाबा, सुट्टी झालेली आहे म्हणून मी थांबले होते. ऋषिकेश ओवीला घेऊन घरी निघून येतो. घरी आल्यावरती तो जानकीला ओरडतो, तुम्हाला दोघींना सुद्धा मी ताकीद दिली होती ना की तुम्ही दोघीजणी त्यांना भेटायला जाणार नाही सुमित्रा रणदिवेला, मग तरीसुद्धा तुम्ही दोघीजणी सुमित्रा रणदिवेला का भेटायला गेलात, म्हणजे ओवी का भेटायला गेली? यावरती जानकी सांगते, हे बघा, तुम्ही काहीही बोललात तरीसुद्धा ओवीला तिच्या आजीची ओढ आहे आणि ओवी भेटायला जाणार. ऋषिकेश म्हणतो, खबरदार, यापुढे जर का भेटण्याचा काही प्रयत्न केलात तर गाठ माझ्याशी आहे.
असं म्हणत ऋषिकेशचा आणि आता सुमित्राचा आमना सामना होतच नाही. पण ऋषिकेश ओवीला धमकी देतो आणि आता ओवी रडायला लागते. ओवी रडते आणि आईला बिलगते आणि त्यावेळेला तिला जानकी म्हणते, काय गं, आणि मग आजी कुठे गेली? यावरती ओवी सांगायला लागते, आजी ना तिकडून मागच्या खांबाच्या इकडे लपली होती, आत्तापर्यंत घरी ती गेली असेल, असं म्हणत आता इकडे ओवी आईला सांगते. पण इकडे माहीत नसतं सगळ्यांना की सुमित्राला ऐश्वर्याच्या गुंडांनी किडनॅप केलंय. तोपर्यंत सकाळी जी सुमित्रा बाहेर पडलेली आहे ती सुमित्रा अजूनही उशीर झाला म्हणून घरी आलेली नसते. मग घरच्यांना चिंता व्हायला लागते. त्यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, आई सकाळपासून बाहेर गेले, कुठे गेले काहीच कळत नाहीये. अवंतिका म्हणते, हो देवळात ते सांगून ज्या गेलेल्या आहेत ना त्या अजूनही आलेल्या नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या आता सांगते, कारण का हे सगळं केलं सगळं ऐश्वर्याचंच असतं ना, त्यामुळे ऐश्वर्या सांगायला लागते, कुठे असणार आहे? काही नाही, ती जानकी ऋषिकेश रणदिवे यांच्या घरी जानकी रणदिवे यांना भेटायला गेल्या असतील, दुसरं काय. आणि त्या लोकांनी नको तो तिचा अपमान केला असणार आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये गोष्टी काही कळतच नाहीयेत, असं म्हणत ऐश्वर्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करते. त्यानंतर मग आता चिडलेला सारंग म्हणतो, असं कसं आई तिकडे गेली? ऐश्वर्या सांगते, मी तर काल रात्री त्यांचं बोलणं ऐकलं होतं, पण उगाचच या सगळ्यामध्ये वाद करू नये किंवा कुणालाही उगाचच यामध्ये अडकवू नये या कारणासाठी मी कोणतीही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. मी सांगितलं नाही की काय घडतंय काय नाही, पण मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की आई या सगळ्यामध्ये ओवीला भेटायला गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र चिडलेला सारंग इकडे ताबडतोब जायला निघतो. तोपर्यंत आता ऐश्वर्याने सयाजीरावांना फोन करून सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी मी सांगेपर्यंत सुमित्रा रणदिवेला सोडू नका. मग काय, तावा तावात आता सारंग 2-4 काठ्या लाठ्या घेऊन माणसं येतो आणि कुठे आहे माझी आई, कुठे आहे माझ्या आईला, कुठे ठेवलंस तू सावत्र रणदिवे, असं म्हणत काय मोठा फुशारक्या मारत तो ऋषिकेशला विचारायला लागतो. ऋषिकेश खूपच चिडतो आणि सुमित्रा रणदिवे या कुठे आहेत मला काही माहिती नाही आहे, तू इथे आरडाओरडा करायला येऊ नको असं सांगायला लागतो. त्यावरती सारंग म्हणतो, हे बघ, काल रात्री ऐश्वर्याने ऐकलेलं आहे की ती ओवीला भेटायला निघाली होती. तुम्ही तिचं काय केलंय? माझ्या आईच्या केसाला जरी धक्का लागला ना तरीसुद्धा सावत्र रणदिवे तुम्हाला सगळ्यांना मी पेटवून टाकेन. यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो, काल तुम्ही ज्या पद्धतीने हे केलं ना त्यामुळे आईंना ह्यांनी काहीतरी इजा पोचवले. कालच तुम्ही बघितलं ना आईंवरती यांचा किती राग होता, किती तावा तावाने हे आईंशी बोलत होते. मला तर वाटते ओवीची भेट घेतल्यामुळे यांनी आईंना काहीतरी केलंय.
यावरती सारंग चिडतो आणि जर का ह्यातला एक गोष्ट जरी खरी असेल ना तर तुम्हाला सगळ्यांना मी पेटवून देईन असं म्हणतो. आता इकडे ऋषिकेश त्याला उत्तर देऊ शकत असतो, त्याला दोन थोबाडीत देऊन मी काहीही केलं नाही हे सुद्धा सांगू शकत असतो. पण त्याच वेळेला ऋषिकेश विचार करायला लागतो की सुमित्रा रणदिवेबाई तर तिकडे नव्हत्या, मग त्या गेल्या तरी कुठे? आता मात्र या सगळ्यामध्ये जानकीला पण धक्का बसतो. मग जानकी आता इकडे ऋषिकेशला विचारायला लागते, काय झालं ऋषिकेश, हे काय बोलायला इकडे आले होते? आत्ता जे काही हे बोलत होते त्या गोष्टी खऱ्या आहेत का? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी मला एका निनावी नंबरवरून कॉल आला होता. त्या नंबरवरून कॉल आलून मला सांगण्यात आलं की तुम्ही मारे जगासमोर नाटक करताय, पण हे नाटक तुमचं नुसतं नाटकच आहे, तुमची मुलगी तुमच्या आईला भेटायला जाते. मग मी ताबडतोब धावत शाळेत गेलो, पण तिथे मला फक्त ओवीच दिसली. आणि आता त्याच्या डोळ्यात पाणी यायला लागतं, त्याला आईची काळजी वाटायला लागते. त्यावरती ओवी सांगायला लागते, ज्या वेळेला आजीने बाबांना पाहिलं आजी खूपच घाबरली आणि घाबरून आजी एका खांबाखाली लपली आणि मला आजीने सांगितलं की तू इथून निघून जा बाबासोबत आणि मी माझी घरी जाईन. मग आता इकडे जानकी सांगायला लागते, काय हो, मग या सगळ्यामध्ये आई गेल्या कुठे? आता ऋषिकेशला खूप भीती वाटते. ऋषिकेश आता मात्र इकडे सुमित्राला शोधण्यासाठी बाहेर पडतो. जानकी सांगते, काहीही करा पण आता आईंना घेऊनच तुम्ही घरी या असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश तडक निघतो. त्याच्या लक्षात येतं की हे फोन करणं, कारण काल रात्री ऐश्वर्याने हे सगळं ऐकलं होतं. तो म्हणतो, जानकी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. काल ऐश्वर्याने हे सगळं ऐकलं, हे आपण आत्ता ऐकलं ना तिच्या तोंडून, ऐश्वर्यानेच या सगळ्यामध्ये आता मला बहुतेक कॉल करायला लावून ही गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचवली आणि आईला ऐश्वर्याने गायब केले. यावरती जानकी म्हणायला लागते, मग आईंना आता शोधायचं कुठे? ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे, सयाजीरावांचे अड्डे आणि अड्डे मला वाकिफ आहेत, काहीही झालं तरी मी आईंना तिकडून सोडवणारच असं म्हणत ऋषिकेश तडक निघतो. जानकी म्हणते, थांबा मी सुद्धा येते असं म्हणत ओवीला गुलाबकडे ठेवून जानकी ऋषिकेश दोघंजणं सुमित्राला शोधायला बाहेर पडत. आता मात्र ऋषिकेश तडक त्याच अड्ड्यावरती पोचतो जिथे आता सुमित्राला ठेवलेलं असतं. ऋषिकेश येतो आणि मला माफ करा सुमित्रा रणदिवे, माझ्यामुळे आज तुम्हाला या ठिकाणी असं डांबून राहायला लागलं. यावरती सुमित्रा म्हणते, मला कळलंच नाही, मी न शाळेच्या इथे लपायला आले आणि एका रूमच्या इथे गेले आणि मला इथे लॉक करून ठेवण्यात आलं. यावरती ऋषिकेश सांगतो, मला माफ करा, कारण मी ओवीला शोधायला तिकडे आलो, मला फोन आला होता आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तिकडे धावत आलो आणि तुम्हाला लपायला लागलं. यावरती सुमित्रा म्हणते, पण दाराला बाहेरून कडी घालण्यात आली. ऋषिकेश म्हणतो, हे सगळं तुमच्या ऐश्वर्याचं काम आहे. मग जानकी घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगते, आई सौमित्र भाऊजींना आम्हाला फोन केला होता की तुम्ही कुठेच दिसत नाही आहात, पण त्यानंतर सारंग भाऊजी घरी आले आणि आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांनी सांगितलं की तुम्हीच आईचं आमच्या काहीतरी केलेत सावत्र रणदिवे आणि म्हणून आता आम्ही घाबरलो. यावरती सुमित्रा म्हणते, नाही रे, खरं तर नानांशी माझं बोलणं झालं, माझं बोलणं झालेलं आहे आणि मी चुकले. खरं सांगू का तर नानांनी मला जानकीला घरी आणायला सांगितलंय. ज्या अर्थी नानांनी मला जानकीला आणायला सांगितलंय त्या अर्थी एक गोष्ट निश्चित होते की या सगळ्यामध्ये जानकीने काहीही केलेलं नाही आहे. ही गोष्ट माझ्यासमोर आलेली आहे आणि त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मी जानकीला घेतल्याशिवाय जाणार नाही. ऋषिकेश म्हणतो, हे बघा. यावरती सुमित्रा म्हणते, मला आई बोल ना बाळा. यावरती ऋषिकेश म्हणतो, खरंच मला माफ करा, कारण मी सध्या तरी तुम्हाला नाही आई म्हणू शकत. सुमित्रा सांगते, मी जानकीला इथून नेण्यासाठी आलेली आहे, तुम्ही सगळेजण सन्मानाने घरी चला, मी सारंगला धडा शिकवेन. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, तुम्ही सारंगला काहीच बोलू शकणार नाही आहात, कारण तुम्ही सख्खा सावत्र भेदभाव करता. जानकीची चूक झाली, तिला घराबाहेर काढलेत, पण सारंग चुकांवरती चुका, चुकांवरती चुका करतोय, तुम्ही त्याला काहीही बोलत नाहीयेत. जानकी म्हणते, जाऊ दे ना ऋषिकेश, आईंना आपण सुखरूप घरी पोचवूया, इथे वाद घालण्यात काही अर्थ नाही. यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, तुम्ही घरी चला, उगाचच तुम्ही घरी नाही गेलात तर या सगळ्या सख्खे रणदिवे तुमचे जे आहेत ते माझ्यावरती सावत्र रणदिव्यावरती आरोप करून मला जेलमध्ये पाठवतील आणि आत्ता अजून जास्त काही सहन करण्याची माझी शक्ती नाही आहे, त्यामुळे तुम्ही ताबडतोब घरी जा. असं म्हणत तो सुमित्राला घेतो आणि तो आता निघतो. पण सुमित्रा मनाशी खूप मोठा निश्चय करते. इकडे जानकी सांगत असते, ऋषिकेश आईंचं ऐका ना. ऋषिकेश म्हणतो, नाही, जोपर्यंत सारंगला शिक्षा होत नाहीये तोपर्यंत मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता सुमित्रा मनाशी निश्चय करते, आज काहीही झालं तरी सारंग आणि ऐश्वर्या या दोघांना जाब विचारल्याशिवाय आत्ता मी गप्प बसणार नाही. असं म्हणत आता सुमित्राच्या मनाने ठिय्या केलेला असतो. सुमित्रा निघते. तोपर्यंत इकडे आता गुलाब येतो आणि गुलाब सांगायला लागतो, ऋषिकेश दादांचा फोन आला होता, सुमित्रा आईंना न्यायला त्यांनी बोलवले. गुलाब बाहेरपर्यंत सुमित्राला न्यायला जातो. सुमित्रा घरी येते. घरी आल्यावरती इकडे आता ऐश्वर्याला सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या, काल रात्री तुला एकटीलाच माहिती होतं की मी ओवीला भेटायला जाते, मग ऋषिकेशला फोन कुणी केला की हे सगळं घडलेलं आहे म्हणून? मला कुणीही पाहिलं नव्हतं. त्यानंतर मला तिकडे कोंडून ठेवण्यात आलं होतं. ऐश्वर्या, कुठे पेडशील ही पापं? आणि यानंतर तू सारंगला भडकवलंस, सारंगला भडकवून तू या सगळ्यामध्ये त्याला सांगितलंस की मला ऋषिकेशने किडनॅप केलंय आणि त्याच्या इकडे गेलीस तू. असं म्हटल्यावरती सुमित्रा सांगते, बाद झालं सारंग आणि ऐश्वर्या, तुमची कारस्थानं बाद झाली. मी या घरामध्ये जानकी ऋषिकेशला परत आणणार आहे. आता कितीही काही तुम्ही विरोध केलात ना तरीसुद्धा.
आता इकडे सारंग ऑफिसमधनं आल्यावरती ऐश्वर्या त्याला कान भरते. ऐश्वर्या सांगते, सारंग, आई सांगत होत्या की जानकी आणि ऋषिकेशला त्या या घरात आणतायत. जर त्यांनी या घरात जानकी ऋषिकेशला आणलं तर आपलं काही खरं नाही. आणि त्या काय म्हणतात माहिती आहे की मी त्यांना किडनॅप केलं. घर म्हणजे त्या रूममध्ये त्या लॉक झाल्या होत्या शाळेच्या आणि त्या म्हणतायत की मी किडनॅप केलं. यावरती सारंग चिडत चिडत बाहेर येतो आणि आवाज वाढवत, आई. तोपर्यंत सौमित्र येतो, सारंग कुणावरती आवाज वाढवतोय? अवंतिका म्हणते, काही नाही, आई आल्यात, आई कुठे होत्या त्याच्याशी सारंग भाऊजींना काहीही पडलेलं नाही आहे. आई भेटत नव्हत्या तेव्हा ऋषिकेश दादांना धमकी द्यायला गेला तो, पण आई आल्यावरती त्यांना इथे कुणी आणलं, त्यांना कुणी सोडवलं, या गोष्टी तुम्हाला काही विचारायची गरज नाही वाटत का? सारंग म्हणतो, वहिनी तू तर काही बोलूच नकोस, मला तुझ्याशी काहीही शब्द बोलायचा नाहीये. अवंतिका म्हणते, मला पण काही बोलण्यात इंटरेस्ट नाहीये, कारण जो मुलगा आपल्या आईचा विचार करत नाही अशा मुलाशी मला काही बोलायचंच नाहीये. त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, तू पण काही बोलू नको माझ्याशी. सौमित्र म्हणतो, अरे दादानी आईला इकडे आणलंय, आता त्याचे आभार मानायला नाही का जाणार? यावरती सुमित्रा म्हणते, तो का आभार मानेल? त्याच्याच बायकोने मला लॉक करून ठेवलेलं, त्याच्याच बायकोने ऋषिकेशला फोन केला आणि सांगितलं की आम्ही दोघंजणं इकडे दोघीजणी आहोत. ते काही नाही, माझा निर्णय झालाय, मी ताबडतोब जानकी ऋषिकेशला घरी आणते. अवंतिका म्हणते, आई ही तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, हा रणदिव्यांसाठी सोहळा आहे. यावरती आता सारंग चिडतो आणि तो सांगायला लागतो, खबरदार जर का त्या दोघांना या घरात आणलं तर मला चालणार नाही. ऐश्वर्या म्हणते, हो, जर का आम्ही दोघांनी या घरात राहावं असं वाटत असेल तर आता मात्र आम्ही त्या दोघांना येऊ देणार नाही. अवंतिका म्हणते, तू घर सोडलंस तरी आम्हाला काही फरक पडत नाही. यावरती सारंग म्हणायला लागतो, आई कंपनी माझ्या नावावरती आहे, घर माझ्या नावावरती आहे, खबरदार खबरदार जर तू त्या ऋषिकेशला इकडे आणलंस तर तुला सुद्धा घरात थाळ येणार नाही. असं शेवटचं वाक्य ऐकल्यावर ती सुमित्रा अशी चिड आणि सणसणीत आता त्याच्या एक थोबाडीत देते, माझ्या घरातनं मला हकलणारा तू रे कोण? असं म्हणत सुमित्रा म्हणते, मी सगळ्यात मोठी चूक केली ती म्हणजे जानकीला या घरातून बाहेर काढून. आता मी ती चूक सुधारायला निघाले. ठीक आहे, घर तुझ्या नावावरती आहे, घर तू घेऊन बस, पण आता मी आणि नाना या घरात राहणार नाही. तेवढ्यात ती ऋषिकेश येतो आणि बाद झालं. ज्या आईला घराबाहेर काढणारा मुलगा जिथे असेल ना तिथे माझी आई राहणार नाही. पहिल्यांदा इतक्या दिवसानंतर ऋषिकेशने सुमित्राला आई म्हटलेलं असतं, कारण सुमित्राने तिचं वचन पूर्ण केलेलं असतं. सारंगच्या खाडकन थोबाडीत देत त्याला जाब विचारलेला असतो. मग आता ऋषिकेश सांगतो, नाना आणि आई माझ्याजवळ राहतील. हा मुलगा इतका पण कफल्लक नाही आहे की आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही. माझ्या हिमतीवरती मी माझ्या आईवडिलांना ठेवेन. सुमित्रा आता ऋषिकेशसोबत जायला बाहेर पडलेली आहे. या सगळ्यामध्ये मालिकेने छान टर्न ट्विस्ट घेतले.